हे सगळं करत असताना सायकोलॉजिस्ट म्हणून मला असं वाटतं की माझं एक कौशल्य आहे की मुलांची जडणघडण तर पालक करतच असतात किंवा त्यांची काळजी घेणं किंवा त्यांना त्यांच्या विकासासाठी, मग ते शारीरिक मानसिक विकास सगळ्याच दृष्टिकोनातून ते करत असताना पालकांना सुद्धा एक वेगळ्या लेवलचा स्ट्रेस येतो. कोणी जे पालक असतील त्या व्यक्तीबरोबर, दिव्यांग व्यक्तीबरोबर राहणारी कुठली व्यक्ती, मग जर ती अनमॅरिड असेल, लहान मूल असेल, तर मग कधी कधी आई वडील किंवा मग काका काकू, मावशी किंवा काका, जे कोणी बहीण भाऊ, जे कोणी त्या व्यक्तीची काळजी घेत आहे, तर अशा वेळेला आपल्याला माहिती आहे लहान मूल आपण सांभाळतो तेव्हा आपल्याला किती जास्त लेवलचा स्ट्रेस येतो, त्याच्या मागे पळावं लागतं, सतत लक्ष द्यावं लागतं, काही तोंडात घालेल का किंवा काही स्वतःला दुखापत करून घेईल का, कुठे वरती चढेल का, उडी मारून पडेल का, लागेल का, दुखेल का, ह्या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं. आणि हे करत असताना आपणही मानसिक दृष्टिकोनातून थकून जातो आणि शारीरिक दृष्टिकोनातून. तसंच इतर दिव्यांग व्यक्तीसोबत जी व्यक्ती राहते त्या व्यक्तीला मदत करत असताना स्वतःलाही एक वेगळ्या लेवलचा थकवा येतो आणि अनेक चॅलेंजेसला फेस करावं लागतं. तर त्या व्यक्तीला सुद्धा कशाची आवश्यकता आहे किंवा कुठल्या प्रकारच्या काउन्सिलिंगची कुठल्या डेप्थपर्यंतची आवश्यकता आहे हे ओळखून त्या ठराविक व्यक्तीला सुद्धा सायकोलॉजिकल काउन्सिलिंगसाठी अपॉइंटमेंट देणं किंवा तशी सुविधा प्रोव्हाइड करून देणं हे एका उत्तम सायकोलॉजिस्टचं काम आहे असं मला वाटतं. त्यात आधी बऱ्याच लोकांना तर दिव्यांगत्व काय असतं हे जोपर्यंत आपल्या घरात एखादी व्यक्ती दिव्यांग जन्माला येत नाही तोपर्यंत माहिती नसतं. बरेच लोक माझ्याकडे येतात, ते म्हणतात की मॅडम हे असं पहिल्यांदाच पाहिलं, ऑटिझम नावाचा किंवा सायकोलॉजिकली किंवा इव्हन फिजिकली काही डिसेबिलिटी आहे हे कधी आयुष्यात आमच्या नातेवाईकांमध्ये नाहीये किंवा मित्रमंडळींमध्ये नाहीये, आपल्या घरात आल्यावरच पहिल्यांदा आपल्याला त्याचं ज्ञान होतं. तर मग अशा वेळेस काय करणं आवश्यक असतं, तर मेन म्हणजे त्या घरातल्या व्यक्तींना, त्या दिव्यांग व्यक्तीसोबत त्याच्या व्यक्तीच्या सानिध्यात राहणाऱ्या लोकांना आजार काय आणि दिव्यांगत्व काय ह्या दोन्हीमधला फरक माहीत असणं आवश्यक असतं. तर तुमच्यापैकी कोणी मला प्लीज सांगेल, मला इंटरॅक्टिव्ह सेशन्स जास्ती आवडतात, तर आजार म्हणजे काय कोणी सांगेल? चुकलं तरी हरकत नाही, कारण आपण शून्यातूनच शिकत असतो. It's okay. मी पण तुमच्याकडून आज खूप काही शिकणार आहे, मीच इथे एकटी बोलते असं मला नाही वाटत. ठीक आहे, तर प्लीज मला उत्तर देईल कोणी, आजार म्हणजे काय?
आजार म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आजार असू शकतात.
ओके,
डिफरंट टाईप्स असू शकतात. कुणाला कुठला त्रास असू शकतो, कुणाला कुठला असू शकतो.
बरं,
मग त्याच्या बॉडी लेवलनुसार.
ओके, थंडी खोकला. Okay ma'am, thank you so much for the participation. अजून कोणी?
रेग्युलर काम करताना ज्या काय अडचणी येतात त्याच्यामध्ये तो काय म्हणू शकतो, तो एक आजार असतो.
ओके
त्याच्यामुळे अडचण होते.
ओके. सो आणि दिव्यांगत्व म्हणजे काय मग?
दिव्यांगता म्हणजे असं
असमर्थता.
सार्वजनिक जीवनात वावरताना येणाऱ्या अडीअडचणी.
नाही आहे की.
खूप छान सर, धन्यवाद. तर सोप्या शब्दात सांगते, फार कठीण नाहीये. आजार म्हणजे अशा गोष्टी की ज्यांना औषधोपचार अवेलेबल आहेत आणि जे बऱ्याच हद्दीपर्यंत जवळपास 100% बरे होऊ शकतात. ओके. आणि दिव्यांगत्व म्हणजे काय, तर एकतर जन्मतः किंवा कुठल्या तरी ऍक्सिडेंटल कारणामुळे उद्भवलेली स्थिती आणि काम करत असताना कुठेतरी अडथळा निर्माण होणे. उदाहरणार्थ लोकोमोटर डिसेबिलिटी असेल तर आपल्याला कुठल्या तरी असिस्टिव्ह डिव्हायसेसचा वगैरे सपोर्ट घ्यावा लागतो. Okay, depends on the percentage of course. तर दिव्यांगत्वासंदर्भातील सायको एज्युकेशन, तर तुम्ही माझ्याकडे जेव्हा पहिल्यांदा येता पहिल्या सेशनला, तर तुमच्यासोबत जे सेशन घेतलं जातं पहिलं, तर त्याला सायको एज्युकेशन म्हणतात. आणि त्याला काही लोक डिसेन्सिटायझेशन किंवा सेन्सिटायझेशन अशा नावाने सुद्धा संबोधलं जातं, पण सायकोलॉजिकल कॉन्सेप्ट ही सायको एज्युकेशन आहे. तर सायको एज्युकेशन म्हणजे नेमकं काय, तर नेमकं त्या ठराविक PWDची, त्या व्यक्तीची भावनिक स्थिती किंवा मानसिक आरोग्य, वर्तन किंवा त्या व्यक्तीच्या विकासात तयार होणारे अडथळे दिव्यांगत्वामुळे, त्या सगळ्याची माहिती देणं. आणि जसं मी आधी बोलले की आजार आणि दिव्यांगत्वामधला फरक माहीत असणं आवश्यक असतं, तसंच प्रकारही माहीत असणं आवश्यक असतं. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 2017च्या RPWD ॲक्टनुसार 21 प्रकारचे दिव्यांगत्व आहेत असं जाहीर झालं, राईट? मग त्या 21 पैकी आपल्यासोबत राहणारी जी व्यक्ती दिव्यांग आहे, मग ते मूल असो किंवा अडल्ट व्यक्ती असो, तर त्या व्यक्तीला कुठल्या प्रकारची डिसेबिलिटी आहे आणि कुठल्या स्पेशलिस्टकडे घेऊन जाणं आवश्यक आहे, याचं ज्ञान बऱ्याच पालकांना किंवा लोकांना नसतं. मग हे माहिती कुठून मिळेल, तर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या स्पेशलिस्टकडे जाऊ शकता. मूल असेल तर मग तुम्हाला पेडियाट्रिशियनकडे जाऊन एन्क्वायरी करावी लागते, आणि अडल्ट असेल तर तुमच्या जवळपास कुठल्याही आरोग्य सेवा प्रोव्हाइड करणाऱ्या व्यक्तीशी प्रोफेशनली त्यांची भेट घेऊन माहिती घेणं आवश्यक असतं. बरेचदा काय होतं की मूल समजा बोलत नाहीये, ठीक आहे, 3-4 वर्ष झाले पण मूल एकही शब्द बोलत नाहीये. मग अशा वेळेला पालक लक्ष नाही देत, त्यांना काय वाटतं, ठीक आहे माझ्या घरात 4-5 मुलं आहेत, मग ते 2-3 भाऊ मिळून एकत्र राहत असतात. मग आईला वाटतं माझ्या जावेची मुलगी पण उशिरा बोलली होती, हरकत नाही. मग वडिलांना वाटतं ठीक आहे माझ्या मोठ्या भावाचा मुलगा पण बराच उशिरा बोलला होता, माझाही बोलेल. मग अशा वेळेस 3-4 वर्ष उलटून गेली तरी सिरियसली घेतलं जात नाही, दुर्लक्ष केलं जातं. आणि मग स्पीच डेव्हलपमेंट जी व्हायला पाहिजे आणि जे गोल्डन इयर्स असतात ते निघून जातात. लवकरात लहानपणी आपली भाषा खूप छान पद्धतीने डेव्हलप होते आणि लवकरात लवकर आपण शब्द किंवा व्होकॅबलरी ज्याला आपण म्हणतो ती अडॅप्ट करतो आपल्या आजूबाजूला जी भाषा बोलली जाते त्यातून.
तर बरेचदा काय होतं, उशिरा चाललं तर विचार असा केला जातो, हरकत नाही, काही मुलं उशिरा चालतात, माझाही चालेल. उशिरा बोलला तर अशा केसमध्ये आपण असा विचार करतो, हरकत नाही, काही मुलं उशिरा बोलतात, माझाही बोलेल. मग अशा काळात आणि मग नंतर अचानक बरीच वर्ष उलटून जातात आणि एक दिवस वाटतं की आता मी थेरपिस्टला भेटतो किंवा भेटते, आणि मग तोपर्यंत काय झालेलं असतं, बरीचशी जी सुरुवातीची महत्वाची वर्ष असतात की जेव्हा थेरपी जर प्रोव्हाइड केली असती आणि जास्त डेव्हलपमेंट झाली असती तर असा काळ तर ऑलरेडी निघून गेलेला असतो. आणि मग नंतर थेरपिस्टकडे येतात तेव्हा म्हणतात की मॅडम, आम्हाला आमचा मुलगा असं असं आहे आणि आता तुमच्याकडे आम्ही आलोय आणि आम्ही असं ऐकलंय की तुम्ही खूप छान थेरपिस्ट आहात आणि आता आमच्या मुलाला बरं करा. सो बरेचदा काय होतं, तो मेन काळ निघून गेल्यामुळे आता किती डेव्हलपमेंट होईल हे सांगता येणं कठीण असतं. मग जन्मतः मुलामध्ये काही अडथळे आहेत का हे तपासणं डोळ्यांनी कठीण असतं. मग अशा वेळेला असेसमेंट हा पर्याय असतो. प्रत्येक वेळेला प्रॉब्लेम आला किंवा अडथळे अडचणी आल्या तरच तुम्ही असेसमेंट कराल तर हे मला वाटतं की टाळावं. कानाची, डोळ्याची तपासणी ही बेसिक तपासण्या आहेत, हे जन्म झालेल्या लहान बालकाच्या चाचण्या करून घेतल्या गेल्या पाहिजेत. मग काय होतं, पहिला एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स. आपलं मूल 3 महिन्याचं झाल्यावर किंवा फार तर फार 4 ते 5 महिन्याचं झाल्यावर सुद्धा मान पकडतंय का, मान धरतंय का, मग ते आवाज दिल्यावरती आवाजाच्या दिशेने बघतंय का, ठीक आहे, आईचा आवाज वडिलांचा आवाज ओळखतंय का, किंवा त्या बाळाच्या सानिध्यात रोज जे जास्तीत जास्त वेळ असतं त्या व्यक्तीला ओळखतंय का, नजरेला नजर देतंय का. आणि म्हणजे प्रत्येक महिन्याचे काही ठराविक माइलस्टोन्स आहेत ते अचीव होत आहेत का. जसं मी 3 महिन्याचं उदाहरण दिलं तसं 6 महिन्याचं पण आहे की हातात कुठली तरी खेळणी पकडतंय का, म्हणजे पकड आहे का, fine motor skills, gross motor skills हळूहळू डेव्हलप होत आहेत का हे पण बघणं गरजेचं असतं. मग 1 ते 2 1 वर्षाचं झाल्यावर 1 किंवा 2 शब्द बोलणं मॅन्डेटरी असतं किंवा ते रेग्युलरली फंक्शनिंग असं समजलं जातं. मग 2 वर्षाचं झाल्यावर सोपे सोपे खेळ खेळता येणं किंवा आपल्या वयाचं दुसरं कुणीतरी दिसल्यावरती तितकाच आनंद होणं की अरे मी जसं छोटंसं बाळ आहे तसं मला अजून एक बाळ दिसलंय आणि ते बघताच खूप मोठी स्माईल येणं चेहऱ्यावर. ह्या बेसिक माइलस्टोन्स आहेत, याकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि जर हे माइलस्टोन्स तुम्हाला दिसत नाहीत किंवा कुठेतरी मिसिंग आहेत किंवा उशिरा अचीव होत आहेत तर तुम्ही त्या स्पेशालिस्टला भेटून डिस्कस केलं पाहिजे. नंतरचं आहे बिहेवियरल डिफरन्सेस. हे काही महत्त्वाचे मुद्दे मी डिस्कस करते जे तुम्ही जर लक्षात घेतले तर जरी डिसेबिलिटी असेल मुलामध्ये किंवा मुलीमध्ये आणि तुम्ही लवकरात लवकर त्या थेरपिस्टला अप्रोच केलं तर कदाचित थेरपी घेऊन त्याची तीव्रता कमी करता येऊ शकते आणि चांगलं सामाजिकरण त्या व्यक्तीचं आपण करू शकतो. तर दुसरा मुद्दा आहे बिहेवियरल डिफरन्सेस.
आपलं मूल एकटं बसून काहीतरी ठराविक हालचाली करतंय का, त्याला आपण फिजिटिंग पण म्हणतो. कोणी कोणी असं असं करत राहतात, म्हणजे ते एकदम अँझायटी वाटल्यावर किंवा खूप गर्दीच्या ठिकाणी घेऊन गेल्यावर लहान मूल एकदम हात असं असं करतं किंवा हात चावतं किंवा मग काहीतरी विचित्र अशी कृती करतं, ज्याच्यामुळे पालकांना लक्षात येऊ शकतं की हा कम्फर्टेबल नाहीये. ठीक आहे. मग पुअर आय कॉन्टॅक्ट, म्हणजे आता मी तुमच्या सगळ्यांशी बोलतेय, तुम्ही माझ्याकडे बघतायत, राईट? आणि एखादा मुद्दा खरोखर तुम्हाला पटल्यावर तुम्ही मान हलवतायत, राईट? सो म्हणजे तुम्ही एका पद्धतीने माझ्याशी कम्युनिकेटच करताय आणि आय कॉन्टॅक्ट हे कम्युनिकेशनचंच एक साधन आहे, नॉन व्हर्बली. ओके, सो हे आपलं मूल करतंय का हे पण बघणं आवश्यक असतं. नंतर समवयस्क मुलांमध्ये आपलं मूल इंटरेस्ट घेत आहे का किंवा त्या व्यक्तीबरोबर खेळताना त्या व्यक्तीला मजा येते का हे पण बघणं आवश्यक असतं, की एकटं एकटं खेळते, व्यक्तींपेक्षा वस्तूंमध्ये जास्त इंटरेस्ट आहे का. उदाहरणार्थ फिरता फॅन, सतत फॅनकडे लक्ष जाणं किंवा खिडकीतून उडणारा पक्षी किंवा झाडावरचं हलणारं पान, म्हणजे ज्या गोष्टी सतत मुवमेंटमध्ये आहेत त्या गोष्टी जास्त इंटरेस्टिंग वाटतायत की आपल्याशी म्हणजे आपल्यासारख्या नॉर्मल ह्युमन बिंगशी कम्युनिकेशन करणं इंटरेस्टिंग वाटतंय. So next slide please. नंतर आहे स्पीच अँड लँग्वेज डेव्हलपमेंट, भाषा आणि संवादाचा विकास. जसं मी म्हणलं, आय कॉन्टॅक्ट हे त्याचं 6 महिन्यावरती आय कॉन्टॅक्ट येणं आवश्यक असतं. ते कुठेतरी लॅकिंग मिसिंग असेल तर मग आपण डेव्हलपमेंटल पीडियाट्रिशियन म्हणजे जे लहान मुलांचे डॉक्टर असतात त्यांना त्यांच्या सल्ल्याने त्यांच्या मार्गदर्शनाने आपण ह्या गोष्टींसाठी अप्रोच करणं आवश्यक असतं. ज्या त्या वयात लवकरात लवकर केलं तर लवकरात लवकर चांगले रिझल्ट येतात. नंतर म्हणजे बॅबलिंग म्हणतो आपण की ब ब ब म म म अशा गोष्टी लहान मुलं जरी बोलता येत नाहीये पण 8 ते 9 महिन्याच्या दरम्यान, 6 ते 8 महिन्याच्या दरम्यान मला वाटतं येतं बऱ्याचशा मुलांना. आणि इतर बाळांच्या तुलनेत आपलं मुलं अचीव करतंय का हे पण एक पाहणं म्हणजे पालकांचं विजन तिथे आवश्यक असतं किंवा ऑब्झर्वेशन इम्पॉर्टंट असतं. त्यानंतर 18 महिन्यांचं बाळ जे होतं ते आई, पाणी असे सिंगल सिंगल शब्द बोलतंय का किंवा असे 5-10 किंवा 10-20 शब्दांचा जरी त्या व्यक्तीला साठा माहिती आहे का, वोकॅबलरी माहिती आहे का, हे पण गरजेचं असतं लक्ष देणं. नंतर आहे हालचाली आणि मोटर स्किल्स म्हणजे मोटर डेव्हलपमेंट. ठीक आहे, मग यात येतं फाईन मोटर, ग्रॉस मोटर, म्हणजे ग्रीप आहे का, मग चमचाने बाळ खाण्याचा प्रयत्न करतंय का, जरी सांडलं तरी चालेल पण चमचा धरता येतोय का किंवा प्रयत्न करतंय का बाळ, हे पण लक्षात घेणं आवश्यक असतं. त्यानंतर आणि बाळ अजून म्हणजे 10-12 महिन्याचं झालं, वर्षभराचं झालं तरी सुद्धा ते रांगत नाहीये, तर मग कुठेतरी आपण हा विचार केला पाहिजे की फिजिओथेरपीसाठी आपण अप्रोच करणं गरजेचं आहे का? ठीक आहे. प्रत्येक ठराविक स्किलसाठी वेगळे वेगळे थेरपिस्ट अवेलेबल असतात. भलेही आपल्याला माहिती नाहीये की आता या बाळाला मी कुठे नेऊ, ॲटलिस्ट तुम्ही डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियनला जरी भेटा तर कुठेतरी तुम्हाला दिशा सापडेल. नंतर आहे वैद्यकीय व विकासात्मक सल्ला घेणे, जे मी आधी बोलले, म्हणजे सिकिंग प्रोफेशनल हेल्प. वेळेतच सायकोलॉजिस्ट किंवा बाल विकास तज्ज्ञ, डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन म्हणजे बाल विकास तज्ज्ञ, ठीक आहे. म्हणजे लहान मुलांना सर्दी खोकला या अशा गोष्टी जरी झाल्या, आजार जरी झाला तरी ते म्हणजे त्यांना मेडिकेशन देऊ शकतो, but at the same time त्यांच्या डेव्हलपमेंटल हे जे माइलस्टोन्स आपण आत्ता पाहिले, डिस्कस केले, त्यामध्ये काही लॅकिंग आहे किंवा ते मुलं अचीव करू शकलं नाहीये, अशा वेळेस सुद्धा ती व्यक्ती बाल विकास तज्ज्ञ तुम्हाला मदत करू शकते. ठीक आहे. नंतर जसं मी बोलले, कानाची तपासणी, डोळ्यांची तपासणी ही बेसिक झालीच पाहिजे प्रत्येक बाळाची. हे जर आपण केलं तर पुढे डिसेबिलिटीची तीव्रता आपण आटोक्यात आणू शकतो. Next slide please sir. Okay sir, मग यावरती उपाययोजना काय आहेत? मग समज वाढवणे किंवा अवेअरनेस वाढवणे की नेमकं कुठल्या कारणांमुळे होते डिसेबिलिटी. काही वेळा नैसर्गिक कारण असू शकतं, त्याला अनेक कारण आहेत. प्रत्येक वेळेला बाळ आईच्या पोटातून जन्म घेतं याचा अर्थ असा नाही की डिसेबिलिटी आली तर आईचाच दोष आहे. ठीक आहे. बरेचदा त्या आईला बाळ जेव्हा पोटात असतं थ्रू आउट the 9 months किंवा 9 महिने कुठल्या प्रकारच्या स्ट्रेसला सामोरे जावं लागलंय का? आता जेव्हा एखादी मुलगी लग्न करून नवीन घरी जाते तर तिचं अख्खं आयुष्य बदलतं, बरोबर? मग अशा वेळेला तो पण एक वेगळा स्ट्रेस असतो. जर नवीन लग्न झाल्या झाल्या त्या व्यक्तीने कन्सिव्ह केलं किंवा बाळ राहिलं तर मग अशा वेळेला एक तर तो स्ट्रेस वेगळा कोपिंग करायचा किंवा त्या नवीन घरात आल्यावर ॲडजस्टमेंटलचा तो एक वेगळा स्ट्रेस, त्यात बाळ पोटात असल्यामुळे हॉर्मोनली वेगळे चेंजेस होत असतात, बदल होत असतात. मग अशा वेळेला वेगळ्या ताणतणावातून जावं लागतं. मग ते एक कारण असू शकतं. किंवा रक्ताच्या जवळच्या नात्यामध्ये लग्न केल्याने सुद्धा डिसेबिलिटी उद्भवण्याचे खूप चान्सेस वाढतात. तर ते किंवा मग जेनेटिक किंवा क्रोमोझोमल असे अनेक कारणं आहेत. किंवा बाळ पोटात असताना आईला काही आजार झाला होता का, किंवा बाळाच्या जन्माच्या वेळेला काही अडचणी आल्या होत्या का, गळ्याभोवती नाळ अडकणं किंवा डॉक्टरचं जजमेंट चुकणं, जसं की नॉर्मल डिलिव्हरी किंवा सिझेरियन याबद्दलचं, असे अनेक कारण असू शकतात. तर ठीक आहे, कारणांवरती फोकस करणं आवश्यक आहे, पण कारणांवरती अडकून राहणं चालणार नाही. आपल्याला उपाययोजनांचा विचार केला गेला पाहिजे, तर आपण तीव्रता कमी करू शकतो. पुढचा मुद्दा आहे, माझ्याकडे पालक येतात आणि माझ्यासमोर डिसेबिलिटी सर्टिफिकेट ठेवलेलं असतं, त्याच्यावरती अक्षरशः 70-80% जरी लिहिलेलं असलं तरी पालक म्हणतात की नाही हो मॅडम, ते असंच, ते मी गव्हर्नमेंटला गेलो होतो, हे असंच दिलं त्यांनी, माहिती नाही का, ते मे बी त्यांच्याकडे गर्दी होती, पटपट आवरायचं म्हणून त्यांनी 70-80 लिहून टाकले. तुमच्या माहितीस्तव असं चालत नाही. ठीक आहे.
ते गव्हर्नमेंटमध्ये जॉब करतायत तर ते कुठेतरी बांधील आहेत, तुम्हाला ते असंच कसं लिहून देतील? नाही चालत, त्यांच्यावर पण कारवाई होईल ना उद्या, राईट? तुम्ही खोटं डिसेबिलिटी सर्टिफिकेट दाखवताय समजा कुठेतरी, तुमच्यावर कशी कारवाई होऊ शकते, तसं त्या व्यक्तीवरही होईल ना की खोटं डिसेबिलिटी पर्सेंटेज लिहून दिलंय, राईट? सो हे एक मिथ आपण किंवा हे एक मिसकॉन्सेप्शन आहे, हे गृहीत धरून पुढे चाललं तर आपल्याला अवेअरनेस किंवा ॲक्सेप्टन्ससाठी मदत होते. आणि जेव्हा आपण ॲक्सेप्ट करतो तेव्हा ती एक प्रोसेस असते ग्रीफची, की माझ्या घरात हे असं बाळ जन्माला कसं काय आलं किंवा माझ्याच आयुष्यात असं का, बरोबर? मी तर सगळी काळजी घेतली होती, मी तर गर्भसंस्कार सुद्धा केले होते बाळ पोटात असताना, मग जन्मल्यावर असं काय बिघडलं की मग स्पेशल मूल जन्माला आलं? तर ठीक आहे, ह्या गोष्टी सगळ्या ग्रीफचा एक पार्ट आहे. आपण ॲक्सेप्टन्समधून ॲक्सेप्टन्स जेवढा लवकर पालकांमध्ये येईल तेवढं मुलाला आपण चांगल्या प्रकारचे उपचार, थेरपीज देऊ शकू, वेळ देऊ शकू. आणि जसं मी बोलले ती प्रोसेस जी आहे ती थोडीशी सोयीस्कर होऊन जाते. Next slide please sir. नंतर स्किल डेव्हलपमेंट. स्किल डेव्हलपमेंटमध्ये काय येतं तर सगळ्यात मेन की ADL, okay, activities of daily living. ह्या बेसिक गोष्टी आहेत. ब्रश करणं, आंघोळ करणं, स्वतःचे स्वतः कपडे घालता येणं, बटन लावता येणं किंवा स्वतःचं ताट वाढून घेणं, मग जेवून झाल्यानंतर योग्य ठिकाणी ते ताट नेऊन ठेवणं, पाणी पाहिजे असेल तर छोट्या मोठ्या गोष्टींसाठी इतरांवर डिपेंडंट न राहणं शक्य तितकं. Depends on the disability, depends on the percentage. जेवढं शक्य आहे तेवढं स्वावलंबन, जर आपण स्वावलंबी मुलांना बनवलं तर आपले पण लाईफ सोपी होते, त्यांची पण सोपी होते, कॉन्फिडन्स पण वाढतो. ठीक आहे. तर या स्किल डेव्हलपमेंटमध्ये या व्यतिरिक्त जसं मी म्हटलं जीवन कौशल्य जे असतात ती ADL, ते येणं गरजेचं असतं. आणि त्याबद्दलची माहिती जर पालकांना कळत नाहीये की मी कसं ट्रेनिंग देऊ, तर तुम्ही स्पेशलिस्ट किंवा प्रोफेशनल्सला अप्रोच करू शकता. त्यानंतर येतं सोशल इन्क्लुजन. दिव्यांग व्यक्तींना समाजात समान संधी मिळाव्यात म्हणून समाजाची मानसिकता बदलण्याचे शिक्षण देणे. आधी आपल्याला त्याबद्दलचे कॉन्सेप्ट क्लिअर आहेत का, मग अडतंय तर मग कुठे अडतंय, मग कोणाला विचारायचंय, हे आपण एकदा क्लिअर असलो कॉन्सेप्टमध्ये की आपण इतरांनाही त्या गोष्टीबद्दलची जाणीव करून देऊ शकतो. उदाहरणार्थ एखादा मुलगा त्याला इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी आहे आणि तो शेजारी गेलाय, त्याच्याकडून काहीतरी वस्तू तुटली फुटली किंवा काहीतरी झालं किंवा जोरात ओरडल्या गेलं, रिॲक्ट झालं, तर आई वडिलांनी हे त्यांना सांगणं की ह्या या माझ्या मुलाला असं असं दिव्यांगत्व आहे, इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी आहे, त्यामुळे त्याने जे काही केलं ते मुद्दाम केलेलं नाही, ते त्याला असलेल्या दिव्यांगत्वाच्या प्रकारामुळे झालेलं आहे, किंवा त्याबद्दलची माहिती त्यांनाही देणं, सो that ते पण इतर कोणाला माहिती देण्यासाठी पात्र ठरतात. ओके. नंतर आहे अवेअरनेस ऑफ राईट, म्हणजे आपल्याला कुठल्या प्रकारच्या सुविधा किंवा योजना आपण त्याला ॲप्लिकेबल आहोत याबद्दलची माहिती असणंही तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, आपल्याला माहिती असेल तर आपण त्याचा लाभ घेऊ शकू. काही आरक्षण म्हणा किंवा नोकरीच्या संधी सुविधा उपलब्ध आहेत का, मग ते एक्सप्लोअर करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहित करणं, मोटिवेट करणं हे पण गरजेचं असतं. म्हणजे at the same time emotional support पण गरजेचा असतो. आता एक ॲक्टिव्हिटी आहे सगळ्यांसाठी, ठीक आहे. मी एवढा वेळ तुम्ही मला झेललं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पण आता एक छोटीशी फन ॲक्टिव्हिटी आहे. तुम्हाला सगळ्यांना जागेवरती पेपर्स दिले जातील, त्यामुळे पेजेस वाटल्यास तुम्ही जशास तसे परत नाही केले तर चालतील, पण पेन प्रत्येकाने शक्यतो परत करा, सो that ते लहान मुलांच्या उपयोगात येतील. तुम्हाला जागेवर आता पेन आणि एक पेज असं वाटप केलं जाईल. आणि शेवटी काय करायचं ते सांगते मी. मग ती व्यक्ती, वस्तू, घटना, स्वतःबद्दलची कुठलीही गोष्ट. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती म्हणेल की मी खूप हुशार आहे आणि मला ही गोष्ट स्वतःबद्दलची खूप आवडते. कुठलीही गोष्ट असो, मग घटना असो किंवा एखाद्या तुमच्या आयुष्यात घडलेली कुठलीही गोष्ट, किंवा माझ्या आयुष्यात माझी बायको आहे, मी खूप आनंदी आहे, कुठलीही गोष्ट ज्याबद्दल तुम्ही
स्ट्रेसमध्ये आहात.
ओके,
स्ट्रेस नाहीये तुम्हाला. स्ट्रेसमध्ये आहात त्या गोष्टीमुळे.
हां हां
हा.
ओके, माझ्या आयुष्यात ही गोष्ट असती तर मला अजून आनंद झाला असता, किंवा आता ही गोष्ट माझ्या आयुष्यात आहे आणि ती जर मी काढून टाकली किंवा ती गेली तर माझं आयुष्य अजून आनंदी होईल. म्हणजे नकारात्मक लिहायचंय तुम्हाला. क्लिअर आहे?
म्हणजे माइंडमध्ये जे काय निगेटिव्ह असतं ते लिहायचं.
सांगू इन्स्ट्रक्शन मिळाले सगळ्यांना पेजेस?
परत सांगा मॅडम.
सूचना मिळाली?
समजलं का काय करायचंय ते?
ओके.
आपल्याला जे आवडत नाही ते कागदावर लिहायचं.
आता तुम्हाला हे लिहायचंय, तुम्हाला 5 मिनिटं दिले जातील, तुम्ही कागदावर ते लिहायचंय ज्या गोष्टी तुम्हाला आवडत नाही. आणि अजून एक गोष्ट, थांबा, लिहायला सुरुवात केली का सगळ्यांनी?
नाही.
ठीक आहे. जर तुम्हाला 5 गोष्टी लिहायच्या आहेत तर तुम्ही त्या कागदाचे 5 तुकडे करायचे आणि एका तुकड्यावर एकच गोष्ट लिहायची. ओके. तुम्हाला जर वाटतं आयुष्यातल्या मला ह्या 4 गोष्टी आवडत नाहीत, ठीक आहे, तर तुम्ही चार तुकडे करायचे. कोणाला वाटतंय मला 10 गोष्टी आहेत माझ्या आयुष्यात ज्या मला खरोखर नाही आवडत किंवा या बदलायला हव्यात, तर तुम्ही 10 तुकडे करायचे त्या कागदाचे, कसेही फाडा, पण एका तुकड्यावर एकच गोष्ट लिहिली जाईल. ती कुठल्याही गोष्टीबद्दल आपल्याला वाटतं की माझ्या आयुष्यात आहे म्हणून मला खूप आनंद आहे, ठीक आहे, कृतज्ञता. तर आता तुमच्याकडे ग्रॅटिट्यूड बास्केट फिरवली जाणार आहे. आता बघू कोणत्या चिठ्ठ्या जास्त येतात, ह्या प्रॉब्लेम्स वाल्या की ग्रॅटिट्यूड वाल्या?
नाही नाही.
घरी गेल्यावर बघतो.
ऐका, आता आपण नकारात्मक लिहिलंय, आता आपल्याला सकारात्मक लिहायचं. म्हणजे आवडती वस्तू,
तुमच्या आयुष्य सर, तुमच्या आयुष्यात
माझ्या आयुष्यात ह्या गोष्टी आहेत म्हणून मला खूप आनंद आहे आणि मी त्याबद्दल समाधानी आहे, कृतज्ञ आहे.
देवाला धन्यवाद देतो किंवा हा.
कोणाला स्वतःचं कुठलं कौशल्य आवडत असेल किंवा कुठली गोष्ट जॉब आवडत असेल किंवा हा मला खूप छान मोठा गलगठ्ठा पगार आहे आणि मी खूप समाधानी आहे, आनंदी आहे, असं काही.
आपल्या मनाने लिहा काय तुम्हाला आवडते, देवावाचून लिहा.
तर ही जी आता तुमच्याकडे दुसऱ्या वेळेस जी बास्केट आली ती होती ग्रॅटिट्यूड बास्केट, म्हणजे कृतज्ञता टोकरी असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे. तर आपल्याकडे अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या इतर कुठल्या व्यक्तींचं स्वप्न आहे त्यांच्याकडे त्या नाही आहेत. उदाहरणार्थ कोणाकडे जर तुमच्याकडे हात आहेत, मे बी दुसऱ्या कोणाकडे तेही नाही आहेत. तुमच्याकडे पाय, मे बी दुसऱ्या कोणाला तरी त्यातही असिस्टन्स घ्यावा लागतो, डिव्हायसेस वापरावे लागतात, मदत घ्यावी लागते. ठीक आहे. तुमच्याकडे दृष्टी आहे, मे बी ती सुद्धा कोणाकडे नाहीये. ज्या व्यक्तीकडे दृष्टी आहे त्या व्यक्तीकडे अशा काही गोष्टी आहेत ज्या तुमच्याकडे मे बी नाही आहेत. त्यामुळे आयुष्यात प्रत्येकाला काही अडचणी आणि काही समाधानकारक गोष्टी, दोन्ही गोष्टी असतात. तर त्या बॅलेन्स करून QOL ही कॉन्सेप्ट तुमच्यापैकी कोणी ऐकली आहे आजपर्यंत? QOL, quality of life. नकारात्मक गोष्टी जेव्हा तुम्ही लिहित होता तेव्हा मनात काय भावना आल्या किंवा काय विचार आले?
असे भरपूर विचार आले मॅडम नकारात्मक.
राग आला, कोणाला वाईट वाटलं, कोणाला चिडचिड झाली किंवा अजून काही नाही? नकारात्मक लिहिताना नकारात्मकच विचार आले ना?
वाटलं सगळ्यांना, पण कोणीच उघड करू शकत नाही.
एक्झॅक्टली. तर आधी तुम्ही हे ओळखायला शिका की मला काय भावना येत आहेत. जर तुम्ही ओळखू शकला तर तुम्ही काम करू शकाल. ठीक आहे. प्रेशर कुकर असतो, आपण त्यात वरण भात लावतो, त्याची शिट्टी होण्याआधीच आपण दाबून दिली तर काय होईल? वरण भात एकतर ना नीट शिजेल, तो फुटून इकडे तिकडे बाहेर जाईल, कुकरही फुटेल. आपल्या भावनांचं तसंच असतं, इतकंसं मन असतं, त्यात आपण सगळे नकारात्मक विचार भरून ठेवले आणि त्याला योग्य जागा दिली नाही, चॅनलाइज केले नाही किंवा व्यक्त होण्यासाठी योग्य ठिकाणी गेलो नाही. उदाहरणार्थ समुपदेशक किंवा मानसोपचार तज्ञ किंवा मनोविकास तज्ञ यांच्याकडे गेलो नाही आणि तसंच आयुष्य काढत राहिलो. जसं आपण म्हणतो ना, अंगावर दुखणं काढायचं नसतं, राईट? ताप आला की आपण किती अभिमानाने जातो डॉक्टरकडे की हा मी चाललोय तिकडे. कधी तुम्हाला वाटतं लो, मला आज लो वाटतंय किंवा मला कसले तरी वाईट विचार येत आहेत, तेव्हा कधी तुम्ही तेवढ्या ताटमानाने जाता का सायकोलॉजिस्टकडे? जाणं आवश्यक आहे असं वाटतं का?
असला तरी जात नाहीत कोणी.
हो ना, जाणं आवश्यक आहे असं वाटतं का?
वाटतं,
नाही वाटत.
नाही वाटत?
भरपूर लोकांना वाटतं मॅडम, पण जात
मग तुमचं प्रेशर कुकर सारखं होईल ना सर.
ओके, ठीक आहे. सो मला हे सांगायचं होतं की आपल्याला ग्रॅटिट्यूड बास्केट ही घरी एक करून ठेवा आणि तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्याकडे आहेत आणि इतर कोणाकडे नाही आहेत आणि त्या व्यक्तीचं ते स्वप्न आहे. ठीक आहे, मग ते पैसा असेल, कुठली गाडी, घर किंवा कुठलंही आपल्याकडे दृष्टी आहे ती पण मे बी कोणाचं तरी स्वप्न असेल, राईट? सो आपण शक्य तेवढं कृतज्ञ राहिलं तर आपला आनंद आपण द्विगुणित करू शकतो. ठीक आहे, धन्यवाद.